आज टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तानमध्ये महामुकाबला. कोलंबोतील प्रेमदासा स्टेडियममध्ये होणार हाय व्होल्टेज सामना. क्रिकेट प्रेमींची उत्सुकता शिगेला. राज्यासह देशभरामध्ये आज महाशिवरात्रीचा उत्साह. राज्यातील प्रमुख मंदिरांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त जय्यत तयारी. मध्यरात्रीपासून महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पुण्यातील पर्वती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. टिपू सुलतानची शिवरायांसोबत तुलना करणं भोवलं. छत्रपती शिवरायांप्रमाणे टिपू सुलतान यांचं काम समकक्ष. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळांच्या वक्तव्यानं नवा वाद. तर हिंदूंची हत्या करणाऱ्यांचा सन्मान करणं म्हणजे लांगुल चालन. सपकाळांच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांचा संताप. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी बोलावली राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक. मंगळवारी मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांची बैठक. राष्ट्रवादी पक्षाच्या विलिनीकरणाबाबत करणार चर्चा. मुंबईतल्या मुलुंडमध्ये बांधकामादरम्यान मेट्रोचा स्लॅब कोसळला. एकाचा मृत्यू, तीन ते चार प्रवासी जखमी. कंत्राटदार मिलन इन्फ्रा कंपनीला पाच कोटींचा दंड, तर कार्यकारी अभियंता निलंबित. मुलुंडमधील दुर्घटनेचे मुख्यमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. मृतांच्या वारसांना सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर. जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार. अहिल्यानगरच्या मुकुंदनगरमध्ये एटीएस पथकांची कारवाई. अनेकांची गोपनीय पद्धतीने चौकशी सुरू. नेमकी कोणाची आणि कोणत्या प्रकरणाची चौकशी सुरू याबाबत गोपनीयता. मुंबईमध्ये प्रदूषणाचा विळखा आणखी घट्ट. शहरातील तब्बल चोवीस ठिकाणचा हवा गुणवत्ता निर्देशांक दोनशेच्या पार. देशभरातील प्रदूषित शहरांमध्ये मुंबई दुसऱ्या स्थानी. सोलापूर गोवा विमानसेवा आजपासून तीन दिवस राहणार बंद. तांत्रिक कारणांमुळे सोलापूर मुंबई विमानसेवा रद्द. मुंबई विमान सेवा रद्द झाल्यानं प्रवाशांची अडचण. दोन वर्गमित्रांच्या आत्महत्येनं Buldhana हादरलं. आठवीत शिकणाऱ्या दोन वर्गमित्रांनी दोन दिवसांच्या अंतरानं संपवलं जीवन. राहत्या घरात गळफास. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. रोहित शेट्टी आणि रणवीर सिंग नंतर आता अभिनेत्री हिमांशी खुराणाला धमकी. दहा कोटींच्या खंडणीची केली मागणी. मोहाली पोलिसांकडून झिशान अख्तर नावाच्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल.
रस्त्यावर अपघात झाला तर होणार कॅशलेस उपचार. रस्ते अपघातग्रस्तांना दीड लाखांपर्यंत मोफत उपचार. पीएम राहत योजनेला पंतप्रधान मोदींची मंजुरी.